सांगली लोकसभेच्या विशाल पाटलाच्या प्रचारासाठी मी गेली दोन तीन दिवस तालुक्याचा दौरा करत आहे. तालुक्यातील जनतेने विशाल पाटलाची निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे विशाल पाटलाचा विजय हा निश्चित आहे. याच्या उलट संजय काकांनी गेल्या दहा वर्षात कुठलंही काम केलेलं नाही. संजय काकांनी गेल्या पाच वर्षात एकोणतीस कोटी रुपये त्यांची इस्टेटीमध्ये वाढ केलेली आहे. पैसे मिळवणे, लोकांच्या जमिनी घेणे आणि स्वतःचा प्रपंच करणे ह्याच्याशिवाय काही काम केलं नाही. त्यांच्या कारखान्याचे ऊसाचे बिलंसुद्धा त्यांनी अद्याप दिलेली नाहीत. त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये संजय काकाच्याबद्दल प्रचंड नाराज आहे. दुसरीकडे विशाल पाटलाबद्दल तिकिटामध्ये, चिन्ह वाटपामध्ये जो अन्याय झालेला आहे त्याची सहानुभूती जनतेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे विशाल पाटील याचा विजय निश्चित आहे.